जैविक कीड नियंत्रणामध्ये खरं म्हणजे सेंद्रिय शेतीमध्ये कीड नियंत्रणाचे जे पद्धती असतात त्या एकात्मिक पद्धतीचं शेवटचं जे आहे ते आहे कामगंध सापळे आणि औषधं न वापरता विशिष्ट किडींच्यासाठी असलेले विशिष्ट रसायनं. आता हा जो आहे हा फ्रूट फ्लाय ट्रॅप म्हणजे फळमाशीचा सापळा आहे. या फळमाशा वेगळ्या वेगळ्या प्रकारात असतात, त्यांना वेगळे प्रकारचे औषधं असतात. वेलवर्गीयांसाठी असतात, काकडी, घोसाळी, शिराळी यांच्यासाठी असतात. ती ही एक आहे आणि ही जी आहे ही फळांसाठी म्हणजे आंबा, पेरू, पपई यांच्यासाठी आहे. तर ही जी आहे ही फळमाशीचे तीन प्रकार आता सापडलेत. त्याच्यामध्ये हा जो आहे हा फळाचा आहे, पण मी हा वेलाचा त्याला लावला चालेल का? तर चालेल. फळाच्या याला मी वेलाचा लावला तर पन्नास टक्के नियंत्रण होईल, पण फळाच्यासाठी फळाचा लावला तर ऐंशी ते नव्वद टक्के नियंत्रण होईल. तसंच वेलाच्यासाठी मी फळाचा लावला चालेल का? चालेल, पण वेलाचा लावला तर ऐंशी टक्के ते नव्वद टक्के नियंत्रण होईल. आता ह्याच्यात नक्की काय असतं, तर ही जी फळमाशी असते ती याच्यावर मावेल एवढी फळमाशी असते आणि ती तिची मादी फळ तयार होत आलं, सत्तर टक्के फळ तयार झालं की त्याच्यावर पार्श्वभागाला तिला सुईसारखा भाग असतो, तिने भोक पाडते फळाला आणि त्याच्या आतमध्ये स्वतःची अंडी घालते. आतमध्ये त्या अंडी उबतात आणि आळ्या तयार होतात. ह्या फळामध्ये आळ्या तयार होत असल्यामुळे भारतीय परंपरेमध्ये पाऊस पडला की आंबा खायचा नाही, कारण पावसाळ्यामध्ये यांचं उत्पत्ती जास्त असते. म्हणजे पावसाच्या आधी आंबा खायचा तर खायचा, नंतर खायचा नाही. आणि आपला आंबा आणि फळं अमेरिका आणि जपानला निर्यात होत नव्हती, का तर तुमच्यात फळमाशी आहे म्हणून. मग हे काढल्यानंतर आणि वेपर ही ट्रीटमेंट केल्यानंतर फळामध्ये अंडीच उबणारच नाही आहेत, कारण हे जे आहे हे फळमाशीच्या नराला याच्यामध्ये ही एक वडी तयार केले, याच्यामध्ये मिथेल युजेनॉल नावाचं एक रसायन आहे जे तुळशीमध्ये, लवंगेमध्ये, दालचिनीमध्ये असतं. फळमाशीच्या नराला प्रजनन करण्यासाठी हे आधी लागतं, तर ह्याला फळमाशीचा नर आकर्षित होतो, ह्याला वास येतो, मला वास येतोय मिथेल युजेनॉलचा, आणि ह्याच्यामध्ये त्याच्यासोबत बिनवासाचं विष घातलं आहे. मग हा रस तो पितो आणि तो मरतो. आता हे ठेवायचा एक ट्रॅप आहे, हा ट्रॅप आहे म्हणजे काय आहे की याला पाऊस आणि ऊन लागू नये. आता हे माशीला जायला आतमध्ये आहे, तर हे कसं करायचं, तर ह्याच्यामध्ये मी आधी ओढणार हे, आता हे जे आहे हे मी ह्याच्यात ठेवल्यानंतर हे डबा टांगून ठेवेन. आता मी काय करतो, हे डबे मला वापरायला आवडत नाहीत, मग मी हेच नुसतं टांगून ठेवेन. आता इथे जरी आपण टांगून ठेवलं हे, तर ह्याला माशा येतील आणि या डब्यामध्ये माशा मरायच्या ऐवजी बाहेर मरतील आणि मग त्याला मुंग्या घेऊन जातील. सावलीच्या ठिकाणी उन्हाने याचा प्रभाव कमी होतो, त्याच्या सावलीच्या ठिकाणी ठेवायचं. आता आपले आंबे साधारणपणे मे पंधरा नंतर तयार होतात आणि काही आंबे आपले जुलैमध्ये तयार होतात. तसे आत्ता आपण हा एक ट्रॅप लावला इथे, पेरूसाठी आधी लावला होता, आता हा आपण इथे लावला की त्याच्यामध्ये माशांचं नियंत्रण होणार.